राज्य सरकारच्या साथी पोर्टल-2च्या सक्तीविरोधात राज्यभरातील कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी आज एक दिवसीय बंद पाळला. महाराष्ट्रात Fertilizer, Pesticides and Seeds Dealers असोसिएशनच्या आव्हानाला अमरावतीसह राज्यभरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अमरावतीतील सर्व कृषी साहित्य विक्रेत्यांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवत शांततेत आंदोलनात सहभाग घेतला. विक्रेत्यांनी साथी पोर्टल-2 अंमलबजावणी विरोधात विक्रेत्यांचा निषेध असे फलक लावून शासनाविरोधातील नाराजी व्यक्त केली. विक्रेत्यांचं म्हणणं आहे की या पोर्टलमुळे बियाणे व कीटकनाशक विक्री प्रक्रियेत तांत्रिक अडचणी निर्माण होतात आणि अनावश्यक नियम व कारवाईचा सामना करावा लागतो. शासनाने यापूर्वी स्थगितीचे आश्वासन दिले असतानाही सक्तीने अंमलबजावणी सुरू केल्याने विक्रेत्यांत असंतोष निर्माण झाला आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अमरावतीत रक्तदान शिबिराचे आयोजन करून विक्रेत्यांनी सामाजिक बांधिलकीचेही दर्शन घडवले.
बोलू का? केंद्र सरकारने जे साथी 2 पोर्टल बियाणे विक्रीसाठी केलेले आहे ते अत्यंत क्लिष्ट असल्यामुळे कृषी विक्रेत्यांना साथी पोर्टलमध्ये काम करणे अत्यंत कठीण झाले आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये काम करू शकत नाही आणि त्याचा विरोध आम्ही जो केला आहे, अनेक निवेदनं सरकारला या बाबतीत आम्ही दिलेले आहे. आमच्याकडे साथी पोर्टलसाठी यंत्रणा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही साथी पोर्टल मध्ये काम करू शकत नाही असे निवेदन आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांना दिले, पण आमच्या मागण्याची कुठंच दखल घेतल्यामुळे आज दिनांक 28/10/2025 रोजी आम्हाला बंदचे हतियार उगारावे लागले आणि यामध्ये महाराष्ट्रातील पूर्ण दुकाने आज जवळपास पूर्ण महाराष्ट्र आज बंद पुकारण्यात आलेला आहे आणि आमची मागण्याची जर दखल घेतल्या नाही गेली तर पुढची आंदोलनाची दिशा आम्ही ठरवणार आहोत. यामध्ये आमची महाराष्ट्र संघटना मापदा सुद्धा सहभागी आहे आणि केंद्र सरकारची सुद्धा आमची चर्चा सुरू आहे या बाबतीत आणि आम्हाला आशा आहे की आमची मागणी कुठेतरी मान्य होईल अशी आम्ही आशा बाळगतो.